शासनानं किती मोठ्या प्रमाणात विकास कामं केली. आपण रंकाळ्यावर गेला असाल. माझा या काँग्रेसवाल्यांना प्रश्न आहे, रंकाळा काय आत्ता तयार झालाय? रंकाळा शाहू महाराजांनी तयार केलाय आणि शाहू महाराजांनी तयार केला, त्यानंतर तुम्ही इतके वर्ष राज्य केला, का बरं तुम्हाला रंकाळा सुशोभित करावा असं वाटला नाही? एका खावण्यानं सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी एका दमात 25 कोटी रुपये दिले आणि आपला रंकाळा त्यावेळी एवढा सुशोभित झाला. केशवराव भोसले नाट्यगृह जळून गेलं, या ठिकाणी रडत बसलो आम्ही, बघत राहिलो, पण आम्हाला जादा वेळ रडून दिलं नाही. दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री या कोल्हापूरात आले आणि 25 कोटी रुपये देऊन गेले. आता पुन्हा एकदा नव्यानं त्या केशवराव भोसलेचं काम सुरू झालं. कोल्हापूर शहराला पुरामुळे पाणी येतं, पुढच्या काळामध्ये होऊ नये म्हणून 3200 कोटी रुपये शासनानं मंजूर केले. 277 कोटीचं कन्व्हेन्शन सेंटर आणलं. काय केलं नाही, जेवढं करता येईल तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न केला. 100 कोटीचे रस्ते आणले. हा खरा खरा कळीचा मुद्दा आहे. माजी पालकमंत्री म्हणतात 100 कोटीच्या रस्त्याचं टेंडरच झालं नाही. माझे पहिला त्यांना दोन प्रश्न आहेत. IRBचा टोल पाडणारा प्रोजेक्ट कुणी आणला? 220 कोटीचा प्रोजेक्ट ह्यांनी आणला. त्यामध्ये ढपला पाडला गेला म्हणून कोण म्हटलं? यांचेच आमदार म्हणले. त्यांनी पहिला मला उत्तर द्यावं, त्यामध्ये किती ढपला पाडला. नंबर 2, सगळ्या अख्ख्या कोल्हापूरचा विरोध असताना त्या ठिकाणी पावती कुणी फाडली तर त्यांनी फाडली. मग त्यावर ND Patil त्यांना काय म्हटले, कोणाला माहिती आहे का नाही? जरा जोरात बोला की. म्हणजे कोल्हापूरचे सुर्याजी पिसाळ कोण आहेत ते तुम्ही लक्षात घ्या. आणि म्हणून ज्या वेळा लोक चळवळ उभारलेली आहे, लोकांची इच्छा वेगळी आहे आणि तुम्ही इच्छेच्या विरोधात जाऊन काम करता, तुम्हाला लाज नाही वाटत? आणि या ठिकाणी गेल्या इतके वर्षामध्ये सत्ता नसताना 2019 ला निवडणूक हारलो असताना या शहराचं भलं व्हावं म्हणून एवढे पैसे आणले, एवढा निधी आणला, तर तुम्ही लोकांच्या मध्ये संभ्रम पसरवता. 100 कोटीच्या रस्त्याचं जर टेंडर झालं नसेल तर मी आज तुमच्या साक्षीनं सांगतो की राजकारणातून संन्यास घेईन, आणि जर झालं असेल तर त्यांनी राजकारणातून संन्यास घेतला पाहिजे. बंधू भगिनींनो, लोकांच्या मध्ये फक्त संभ्रम पसरवण्याचं काम सुरू आहे. जुन्या व्हिडिओ काढतात, काहीतरी काढतात, काय त्या व्हिडिओमध्ये घराच्या दारावर कोण लाता मारलं गप बसणार मी आमदार? राजकारण करता? मला काठीने दांडका आणखीन पण काही हातात घेऊन बाहेर पडता येतं, पण मी संयम ठेवतो. राजकारणामध्ये संयम ठेवून पुढे जायचं असतं म्हणून मी गप बसतो. पण याचा अर्थ कुणी वेगळा घेऊ नये, नाहीतर ही जनताच तुम्हाला गाडल्याशिवाय राहणार नाही, असा माझा त्यांना इशारा आहे.
अनेक गोष्टी सांगता येतील आपल्याला. आज कधी यांनी शहराचा विकास केला नाही, निव्वळ शहराची फसवणूक करण्याचे यांनी काम केलं, स्वतःचे हॉस्पिटल मोठे केले, स्वतःच्या संस्था मोठ्या केल्या. आणि म्हणून काही आपल्यावर आरोप करून देत, कसले व्हिडिओ काढून देत, मी तुम्हाला आज आई अंबाबाईच्या साक्षीनं सांगतो की मी माझ्या जीवनामध्ये कधीही चुकलेलो नाही आणि पुढच्या देखील काळामध्ये कधीही चुकणार नाही. ज्या वेळेला गरीबावर अन्याय होतो, एखादा जर सावकार एकाला देशोधडीला लावत असेल तर त्याला मी त्या गरीब लोकांना मदत करणार. तुम्ही काही माझ्या विरोधात करा. लांबचा कोण इथला पिंपळे, त्या पिंपळ्याला त्या सावकारनं कसं लुटलेलं बघा आणि मग मला सांगा माझं चुकलं काय. गरीबाच्या पाठीमागे कोण उभं राहायचं? कुणी यायचं गरीबाला लुटून जायचं, घरं काढून घ्यायची आणि मग आम्ही राजकारणी म्हणून त्याला मदत करायची नाही का? एखादा कार्यकर्ता त्याला नगरसेवक केला आणि दुसऱ्यांदा ज्यावेळी त्याची वेळ नसते, ओबीसी मतदारसंघ पडला तर त्याची जबाबदारी नाही आपल्या पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणायची. आणि मग त्याला दोन झटका दिला की मग काही क्लिप बाहेर काढतात, बिल्डरला मारलं आणि ह्याला मारलं. अशा किती क्लिप बाहेर काढून देत बंधू भगिनीनो. माझी आपल्याला नम्र विनंती आहे, कारण त्यांच्याकडे काय राहिलेलं नाही, त्यांच्याकडे विकासावर बोलायला काही राहिलं नाही, कारण विकास त्यांनी केलेला नाही. मी आपल्याला एवढंच सांगतो की पुढचे आता 3-4 दिवस फक्त हेच चालणार आहे. पण मी आज या माध्यमातून आजच्या स्टेजवरून त्यांना आवाहन करतो, तुमच्यात जर दम असेल तर बिंदू चौकात या, तुम्ही पलीकडे उभा राहा, मी अलीकडे उभा राहतो. तुम्ही विकास काय केला सांगा आणि मी विकास केला काय सांगतो. आणि म्हणून माझी आपल्याला नम्र विनंती आहे, अनेक गोष्टी केलेल्या आहेत, अनेक गोष्टी करायच्या आहेत. या शहरामध्ये हद्दवाढ करायची आहे, शहराची हद्दवाढ करायची आहे, शहरामध्ये खंडपीठ आणायचं आहे, शहराचे रस्ते सुधरवायचे आहेत, शहरामध्ये उड्डाण पूल झाले पाहिजेत, अंडरपास झाले पाहिजेत, IT park या ठिकाणी झालं पाहिजे, आपल्याला मुलांना नोकऱ्या मिळायला पाहिजेत. पुढची 5 वर्ष अत्यंत महत्वाची आहेत, पुढची 5 वर्ष ही अत्यंत महत्वाची आहेत. सन्माननीय मुख्यमंत्री परत एकदा या महायुतीचे मुख्यमंत्री असतील हे सांगायला कुठल्या ज्योतिषाची गरज राहिली नाही बंधू भगिनींनो. आणि म्हणून आपला मुख्यमंत्री परत एकदा मुख्यमंत्री झाल्यावर आपला लोकप्रतिनिधी पण आपल्या विचाराचा पाहिजे. आणि म्हणून माझी आपल्याला नम्र विनंती आहे, अनेक वक्ते बोलायचे आहेत, 5-5 मिनिटं त्यांना बोलायची संधी दिली पाहिजे. माझी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की कुठल्याही भूलतापांना बळी पडू नका, कारण मी पहिल्यापासून धनुष्यबाण घेऊनच लढतोय, पण त्यांचं काय कळणं झाले, कोण हात घेतय, कोण पाठे घेतय, कोण पुढे घेतय, कोण कुणाला पाठिंबा देतोय. मला तर वाटतंय सुजित भाऊ 19 तारखेला कोण माघार घेते की काय.
कारण परिस्थिती तशी आलेली आहे. शहरामध्ये सगळीकडे माणसं मिळणं झाले, कुठेही जावा तिथं माणसं मिळणं झाले. असू द्या, ते त्यांचं नशीब आहे. त्यांनी जे या शहराशी वागलेले आहेत, शहराशी जी गद्दारी केलेली आहे, त्याचं त्यांना या ठिकाणी फळ मिळणार आहे. माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी मला भरभरून आशीर्वाद द्यावा आणि परत एकदा आपली सेवा करण्याची संधी द्यावी, असं या भागातील तमाम आपल्या तालीम संस्था, विविध समाज, कारण या भागामध्ये 18 पगड जातीचे सर्व नागरिक राहतात आणि हे कायमपणे शिवसेनेच्या पाठीमागे आहेत.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.